2 वर्ष साधारणतः हा कोरोना आपल्या राज्यामध्ये होता, देशामध्ये होता आणि अशाही परिस्थितीमध्ये राजेश भैयांनी सातत्यानं अतिशय संयमानं आपल्या राज्यातली परिस्थिती चांगल्या पद्धतीनं हाताळली आणि रात्रंदिवस काम करून महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये ते फिरले. कोरोनाची भीती असताना सुद्धा आणि स्वतःही त्यांना एकदा कोरोना झाल्यानंतर सुद्धा कशाची तमा न बाळगता ते महाराष्ट्रामध्ये फिरले आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, अनेक तालुक्यामध्ये जाऊन या सगळ्या गोष्टीचा आढावा त्यांनी घेतला. जिथं उणिवा असतील त्या उणिवासुद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला आणि डॉक्टर्स असतील किंवा इतर संबंधित विभागातले लोक असतील या सगळ्यांना विश्वास आणि धाडसानं त्यांना हिंमत देण्याचं काम त्या ठिकाणी आरोग्यमंत्री या नात्यानं माननीय राजेश भैया टोपे यांनी त्यांच्या काळामध्ये केलं. आणि मला आनंद वाटतो की या त्यांच्या सगळ्या कामाची दखल केंद्रामध्ये सुद्धा जो मीडिया असतो त्यांनी सुद्धा या मीडियाने सुद्धा दखल घेतली, कोर्टाने सुद्धा महाराष्ट्रातल्या कामाची दखल घेतली आणि माननीय राजेश भैया टोपे यांच्या माध्यमातून या राज्यातल्या हजारो नाही तर लाखो लोकांना दिलासा देण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे. इतर सुद्धा पद्धती सुधारल्या गेली पाहिजे या संदर्भातलं सुद्धा सुतोवाच त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि एक फार मोठी घटना आमच्या बाबतीमध्ये त्यावेळेस घडली होती आणि राजेश भैयांनी अतिशय संयमानं आणि धाडसानं पत्रकारांना, मीडियाला सुद्धा सामोरं जाऊन व भविष्यामध्ये अशा घटना महाराष्ट्रात घडणार नाही या पद्धतीचं सुनियोजन त्यांनी त्यानंतर करण्याचा प्रयत्न केला.